हाय एव्हरीवन, आज आपण इयत्ता तिसरीमधील सप्तरंग मराठी पाठ्यपुस्तकामधील पाठ नंबर 2 स्वातंत्र्याची किंमत हा पाठ आपण बघणार आहोत. रस्त्यावर गर्दी जमली होती. एक पक्षी विक्या पिंजऱ्यात विविध पक्षी घेऊन आला होता व ते पक्षी तो विकत होता. वेगवेगळ्या रंगाचे पक्षी बघण्यासाठीच ती सारी गर्दी होती. एक वयस्कर थकलेला माणूस तेथे आला. त्याची दाढी पांढरी शुभ्र झालेली होती. त्याचे नाव होते सुजान सिंह. त्याला शत्रू सैन्यानं पकडल्यामुळे तो 30 वर्षे तुरुंगात घालवून आपल्या घरी परतत होता. सुजान सिंह हा शूर सैनिक होता, परंतु लढाईत तो शत्रूच्या हाती सापडला. शत्रूने त्याला तुरुंगात डांबून ठेवले होते. तुरुंगात नाना परीने त्याचा छळ झाला होता. या 30 वर्षात त्याला कोणतीच माहिती घराविषयी नव्हती आणि तो युद्धात कामी आला असावा अशी वार्ता गावात त्याच्याविषयी पसरली होती. रस्त्यातून घरी जाताना त्याला खूप गर्दी दिसली. त्याने गर्दीत डोकावले. पिंजऱ्यातील पक्षी पाहून सुजान सिंहला आपल्या कारावासाची आठवण झाली. त्या पक्ष्यांविषयी त्याला दया आली. त्याने पक्षी विक्याला सर्व पक्ष्यांची किंमत विचारली. त्याने ते सर्व पक्षी खरेदी केले. लोक त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. त्याने तो पिंजरा हाती घेतला व त्या सर्व पक्ष्यांना पिंजऱ्यातून मुक्त केले. लोक सुजान सिंहाकडे कुतूहलाने पाहू लागले. हा माणूस वेडा आहे की काय असेच त्यांना वाटले असावे. पण सुजान सिंहाने गुलामीतील दुःख अनुभवले होते व स्वातंत्र्याचे मोल त्याला उमगले होते. त्या पक्ष्यांना मुक्त केल्यामुळे त्याला खूप बरे वाटले. आता ह्या धड्यामध्ये काय आहे, एक सुजान सिंह नावाचा थकलेला वयस्कर माणूस असतो. त्याला कारावास झालेला असतो. तो 30 वर्ष तुरुंगात असतो, हो की नाही? मग तो 30 वर्षानंतर गावाला जातो. गावाला जात असताना त्याला खूप गर्दी दिसते आणि त्या गर्दीमध्ये तो जाऊन बघतो तर काय की एक पक्षी विक्या विविध रंगाचे पक्षी तो तिथं विकत असतो. मग हा सुजान सिंह काय करतो, तो सुजान सिंह त्या पक्षी विक्याला त्या सगळ्या पक्ष्यांची किंमत विचारतो आणि ते सगळे पक्षी तो विकत घेतो. विकत घेऊन काय करतो, तो स्वतः घरी घेऊन जात नाही, हो की नाही? तो काय करतो, त्या पक्ष्यांना सोडून देतो. का तर त्याला तुरुंगामध्ये तो 30 वर्ष राहिल्यामुळे त्या कैदेची जाणीव त्याला होती. ते पक्षीसुद्धा पिंजरा म्हणजे कैदेमध्येच होते की नाही, त्यामुळे त्याला स्वातंत्र्याचे मोल माहिती होते. म्हणून त्याने काय केले, पक्ष्यांना सोडून दिले.
तर आता ह्या धड्याखालील आपण प्रश्न उत्तर बघणार आहोत. रस्त्यावरील गर्दी कशामुळे झाली होती? तर रस्त्यावरील गर्दी कशामुळे झाली? रस्त्यावरती एक पक्षी विकत होता, त्यामुळे वेगवेगळ्या रंगाचे पक्षी बघण्यासाठी ती गर्दी झाली होती. पहिल्या पेजवरतीच आहे की नाही, वेगवेगळ्या रंगाचे पक्षी बघण्यासाठी सारी गर्दी झाली होती, आहे की नाही? ओके. सुजान सिंह किती वर्ष तुरुंगात होता सांगा बरं? सुजान सिंह 30 वर्ष तुरुंगात होता. हे इथे बघितलं ना, 30 सैन्याने पकडल्यामुळे तो 30 वर्ष तुरुंगात घालवून आपल्या घरी परतत होता. म्हणजे किती वर्ष तुरुंगात होता? 30 वर्ष तुरुंगात होता. गावात कोणती वार्ता पसरली होती? गावात कोणती वार्ता पसरलेली? तर इकडे बघा, दुसऱ्या पेजवरतीच आहे बघा. गावात वार्ता काय पसरली होती? तो युद्धात कामी आला असावा अशी वार्ता गावात त्याच्याविषयी पसरली होती. कारण तो 30 वर्ष कैदेमध्ये होता की नाही, त्याच्यामुळे गावात अशी वार्ता पसरली होती की तो युद्धात कामी आला असावा. लोक सुजान सिंहकडे आश्चर्याने का पाहू लागले? कारण त्याने ते सर्व पक्षी खरेदी केले आणि त्या सर्व पक्ष्यांना पिंजऱ्यातून मुक्त केले, त्यामुळे लोक सुजान सिंहाकडे आश्चर्याने बघत होते. आता रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. तर त्याच्यात काय आहे? ते डॅश डॅश तो विकत होता. ते काय विकत होता? तर पहिल्या पेजवरतीच आहे, ते पक्षी तो विकत होता. ते पक्षी तो विकत होता. त्याची दाढी डॅश डॅश झाली होती. त्याची दाढी कशी झाली होती? तर त्याची दाढी पांढरी शुभ्र झालेली होती. त्याची दाढी कशी होती? पांढरी शुभ्र झालेली होती. उत्तर काय? पांढरी शुभ्र. डॅश डॅश हा शूर सैनिक होता. शूर सैनिक कोण होता? तर सुजान सिंह हा शूर सैनिक होता. बघ, कोण होता? सुजान सिंह हा शूर सैनिक होता. ते सर्वच पक्षी डॅश डॅश केले. ते सर्वच पक्षी काय केले? ते सर्व पक्षी खरेदी केले. ते सर्वच पक्षी खरेदी केले. डॅश डॅश मोल त्याला उमगले. कशाचे? स्वातंत्र्याचे मोल त्याला उमगले. कशाचे? स्वातंत्र्याचे मोल त्याला उमगले. चूक की बरोबर ते लिहा. पक्षी विकणाऱ्याच्या पिंजऱ्यात पोपट होते. हे बरोबर आहे का चूक आहे? चूक, कारण पक्षी विकणाऱ्याच्या पिंजऱ्यात विविध प्रकारचे रंगबिरंगी पक्षी होते. सुजान सिंह 20 वर्ष तुरुंगात होता. सुजान सिंह किती वर्ष होता तुरुंगात? 30 वर्ष होता की नाही? इथं लिहिलंय 20 म्हटल्यावर हे चूक. पिंजऱ्यातील पक्ष्यांना पाहून त्याला तुरुंगाची आठवण झाली.
बरोबर का चूक? बरोबर, कारण पिंजरा म्हणजे पण त्याला एक प्रकारचा तुरुंगच वाटला, त्यामुळे त्याला तुरुंगाची आठवण झाली. सुजान सिंहला पक्ष्यांचा राग आला, हे चूक आहे का बरोबर? चूक, कारण सुजान सिंहला पक्ष्यांचा राग नाही, दया आली होती. विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या लावा. पहिल्या लाईनमध्ये आपण वाचूया आणि नंतर दुसरी लाईन वाचूया. पांढरा, शत्रू, खरेदी, मुक्त, स्वातंत्र्य, आठवण. दुसऱ्या लाईनमध्ये काय आहे? मित्र, विक्री, बंदिस्त, काळा, विस्मरण, पारतंत्र्य किंवा बंधन. आता आपण जोड्या लावूयात. काय तर पांढरा, काळा, शत्रू, मित्र, खरेदी, विक्री, मुक्त, बंदिस्त, स्वातंत्र्य, पारतंत्र्य किंवा बंधन, आठवण, विस्मरण. समजलं? ते किती सोपा पाठ आहे. इयत्ता तिसरीमधील मराठी पुस्तकामधील दुसरा पाठ स्वातंत्र्याची किंमत ते आज आपण बघितलं. पूर्ण पाठ वाचून दाखवला आणि त्याची आपण आज प्रश्न उत्तरं बघितली. समजलं ना? तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.